नोव्हेंबर महिना मीन राशीसाठी नशिबाची भरभक्कम साथ घेऊन आलाय. काय होऊ शकतं? तुमचे अडकलेले सरकारी काम पूर्ण होऊ शकते. घरी किंवा कुटुंबात धार्मिक किंवा शुभ कार्यक्रम घडून येऊ शकतो किंवा त्याबद्दल चर्चा होऊ शकते, काहीतरी ठरू शकतं. कामासाठी किंवा व्यवसायासाठी प्रवास करावा लागू शकतो. विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक परीक्षांमध्ये यश मिळू शकतं. नवीन संधी निर्माण करणारा एकंदरीतच नोव्हेंबर महिना मीन राशीसाठी असणार आहे. त्याचबरोबर आर्थिक परिस्थितीत सुधारणा सुद्धा घडून येऊ शकते. आणखीन काय काय घेऊन आलाय नोव्हेंबर महिना मीन राशीसाठी आणि कोणत्या नवीन संधी मीन राशीची नोव्हेंबर महिन्यात वाट बघतायत, चला जाणून घेऊया. मंडळी, मीन राशीच्या लोकांचा स्वभाव अत्यंत भावनिक, दयाळू, कल्पनाशील, संवेदनशील असतो. हे लोक इतरांच्या भावनांचा खूप विचार करतात, इतरांचाही खूप विचार करतात. आपल्यामुळे कोणी दुखावलं जाणार नाही याची काळजी घेतात. त्याचबरोबर कला असेल, संगीत असेल, अध्यात्म, समाजसेवा या गोष्टींमध्ये या लोकांना रस असतो. पण मीन राशीच्या लोकांना अनुभवायला येणारी एक गोष्ट म्हणजे त्यांना खूप गृहीत धरलं जातं. त्यांचा स्वभाव सौम्य असतो, त्यामुळे घरातले असतील, मित्रमंडळी असतील, ऑफिसमध्ये त्यांना बऱ्याच बाबतीत गृहीत धरलं जातं. हा अनुभव नक्कीच येत असेल. आणि असं होऊ नये असं वाटत असेल तर तुम्हाला तुमची मतं ठामपणे मांडता यायला हवीत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याचदा निर्णय घेताना जर मीन राशीच्या लोकांचा गोंधळ होतो, खूप कन्फ्युजन होतं किंवा काय करावं, स्वतःपेक्षा इतरांचा विचार जास्त केला जातो. आणि या परिस्थितीतून बाहेर यायचं असेल तर तुम्ही ज्या बाबतीतला निर्णय घ्यायचा आहे त्यामध्ये जी व्यक्ती तज्ज्ञ आहे किंवा ज्या व्यक्तीला त्या बाबतीतला अनुभव आहे अशा लोकांचा सल्ला घेणं जास्त योग्य ठरतं. आता बोलूया मीन राशीच्या लोकांच्या कौटुंबिक स्थितीबद्दल. नोव्हेंबर महिन्यामध्ये मीन राशीच्या कौटुंबिक वातावरणाबद्दल बोलायचं झालं तर कुटुंबात तशी शांतता असणार आहे. ज्येष्ठांचा आशीर्वाद आणि पाठबळ तुम्हाला मिळेल. जुन्या गैरसमजुती असतील नात्यामध्ये काही तर त्यासुद्धा दूर होण्याची शक्यता आहे. नात्यामध्ये प्रामाणिक संवाद मात्र तुम्हाला ठेवावा लागेल, त्यामुळे घरात आनंद वाढेल. विवाहितांना जोडीदाराचा आधार आणि सहकार्य लाभेल. काहींसाठी नातेवाईकांकडून एखादी शुभवार्ता सुद्धा येऊ शकते. आर्थिक स्थिती नोव्हेंबर महिन्यामध्ये निश्चितच चांगली म्हणावी लागेल, कारण गुरु आणि शुक्राच्या अनुकूल स्थितीमुळे काही नवीन आर्थिक संधी तुमच्यासमोर चालून येऊ शकतात. जुने अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. खर्च वाढतील काही प्रमाणात, पण उत्पन्न सुद्धा वाढेल. गुंतवणूक करताना मात्र विचारपूर्वक निर्णय घ्या. सोनं असेल किंवा स्थावर मालमत्ता असेल किंवा दीर्घकालीन गुंतवणूक, अशा गोष्टींमध्ये पैसे गुंतवणं नक्कीच फायदेशीर ठरेल. नोकरी करणाऱ्यांसाठी नोव्हेंबर महिन्यात चांगली प्रगती दिसते आहे. वरिष्ठ तुमच्या कामाचं कौतुक करतील. काहींना बढतीचे किंवा नवीन जबाबदारी मिळण्याचे सुद्धा योग आहेत. मात्र ऑफिसमधील राजकारणापासून लांब राहा. तसंच मीन राशीच्या लोकांना राजकारण करता येत नाही आणि ऑफिसमधल्या राजकारणापासून म्हणूनच तुम्ही लांब राहायचं आहे.
सहकाऱ्यांशी मतभेद निर्माण होणार नाहीत याची काळजी घ्या. नवीन नोकरी शोधणाऱ्यांना चांगली संधी मिळू शकते, विशेषतः महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये. व्यावसायिकांसाठी नोव्हेंबर महिना थोडासा बदलाचा काळ म्हणावा लागेल. नवीन करार, भागीदारी किंवा विस्ताराचे संकेत आहेत, मात्र कोणत्याही व्यवहारावर स्वाक्षरी करण्यापूर्वी सर्व अटी नीट वाचा. ग्राहकांकडून समाधानकारक प्रतिसाद मिळेल. व्यवसायात मार्केटिंग आणि सोशल मीडियाचा उपयोग केल्यास नफा वाढू शकतो. विद्यार्थ्यांसाठी हा महिना यशस्वी राहील. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांना ग्रह साथ देतील. एकाग्रतेने अभ्यास करणाऱ्यांना अपेक्षित निकाल मिळेल. कला, विज्ञान, तंत्रज्ञान या क्षेत्रातील विद्यार्थ्यांना प्रगतीची नवी संधी मिळेल. मोबाईल आणि सोशल मीडियापासून मात्र विद्यार्थ्यांना लांब राहण्याचा सल्ला दिला जातोय, कारण या गोष्टी तुम्हाला विचलित करू शकतात. आता मीन राशीचे जे तरुण तरुणी अविवाहित आहेत, ज्यांच्यासाठी स्थळं बघितली जात आहेत, त्यांच्यासाठी विवाहाचे काही चांगले प्रस्ताव या महिन्यात येऊ शकतात. अविवाहितांना नक्कीच कोणीतरी आवडू शकतं. त्याचबरोबर जुन्या प्रेमात सुद्धा नव्याने गोडवा येईल. जे प्रेमात आहे त्यांच्या प्रेमातला गोडवा वाढेल. जोडीदारामध्ये परस्पर सामंजस्य आणि जवळीक वाढेल. नोव्हेंबर महिन्यामध्ये जे ग्रहमान तयार झालंय त्यानुसार तरी असंच दिसतंय की नोव्हेंबर महिना मीन राशीसाठी सकारात्मक परिवर्तन घेऊन येतो आहे. career आणि आर्थिक स्थैर्य मिळेल, नातेसंबंध सुधारतील, भावनिक समाधान मिळेल. फक्त भावनांवर नियंत्रण ठेवा आणि थोडासा व्यावहारिक दृष्टिकोन ठेवा. मीन राशीचे लोक खूप भावनिक विचार करतात आणि व्यावहारिक दृष्टिकोन थोडा बाजूला ठेवतात. तर व्यावहारिक दृष्टिकोन सुद्धा आयुष्यात तितकाच महत्त्वाचा असतो, म्हणून व्यावहारिक दृष्टिकोन ठेवून थोडं पुढे जा. नोव्हेंबर महिन्यात तुम्हाला वडिलोपार्जित मालमत्ता किंवा गुप्त मार्गाने सुद्धा धनलाभ होण्याची शक्यता आहे. संशोधन, गूढविद्या, आध्यात्मिक कार्यात तुमचा विशेष रस वाढेल. जुने वाद आणि अडथळे दूर होतील, ज्यामुळे कामं वेगाने पूर्ण होतील. तुमच्या बोलण्यावर आणि विचारांवर इतरांचा विश्वास वाढेल, ज्यामुळे व्यावसायिक लाभ होतील. सासरच्या मंडळींशी संबंध सुधारतील आणि मोठा फायदा सुद्धा होण्याची शक्यता आहे.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.